स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर दोन तीन दिवसांनी आपलं काय ब्लॉग आलाय आज, कारण दोन तीन दिवस जरा आपलं काम होतं आणि आपण जरा बिझनेस चॅलेंजमध्ये होतो, कारण बिझनेस चॅलेंज आपण घेतलं आहे आणि बिझनेस चॅलेंजचा आहे आज दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशी आपण बिझनेस चॅलेंज घे आपण काय आहे ते सांगणार आहे. तर बिझनेस चॅलेंज घेतलं आहे आपण, ते बिझनेस चॅलेंज आहे फूड बिझनेस. फूड बिझनेसमध्ये आपण करतोय नॉनव्हेजमध्ये काम. तर नॉनव्हेज थाळी आणि नॉनव्हेज थाळीमध्ये सर्व प्रकारच्या नॉनव्हेज थाळी आपण बनवतो, आपल्याला जमतात. आणि काल आपला कोर्स कंप्लीट झाला, त्याच्यामुळे आज आपण ते स्टार्ट करतोय. तर आपण हॉटेल वगैरे स्टार्ट करायचं म्हटलं तर जास्त खर्च येतोय, तर त्याच्यामुळं आपण करतोय क्लाउड किचन, म्हणजे घरूनच स्टार्ट करतोय. तर आपण वेगवेगळ्या ॲपवरून किंवा वेगवेगळ्या ॲपसोबत आपण रजिस्ट्रेशन करून फूड बिझनेस स्टार्ट करतोय. तर व्हॉट्सअपवरून सुद्धा, इंस्टाग्रामवर सुद्धा वरून सुद्धा आपण ऑर्डर घेत राहणार आहे. तर आपल्या Baramatiचे जर कोण असतील किंवा Baramatiच्या एरियातले दोन तीन किलोमीटरचे असतील तर त्यांनी आपल्याला संपर्क केला तर चालेल, किंवा आपल्याला ऑर्डर द्या आणि एकदा चव बघा, कारण अस्सल गावरानमध्ये आपण स्टार्ट करतोय. म्हणजेच गावठी गावठी जी चव असते, ती झणझणीतपणा असतो, त्यामध्ये आपण स्टार्ट करतोय. तर तुमच्या प्रेमामुळं आणि तुमच्या सपोर्टमुळं एवढं मोठं बिझनेस चॅलेंज घेतलंय आपण, कारण एवढ्या कमी वेळात, एवढ्या सहा ते सात दिवसात आपण मला सोळाशे ते सतराशे व्ह्यूज दिल्यात, त्यामुळं एवढं शक्य झालंय. आणि मला अपेक्षा आहे की इथून पुढं पण तुम्ही तेवढंच प्रेम द्या. फक्त एक थोडीशी शंका आहे की तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहे चॅनलला, तर व्हिडिओ वगैरे पाहता पण सबस्क्राईब नाही करत, तर सबस्क्राईब पण करून घ्या, कारण नवीन व्हिडिओ आपण इथून पुढे आपण जे चॅलेंज आहे ते शंभर डेजमध्ये चालणार आहे. तर इथून पुढे आपल्यासोबत काय घडते किंवा आपण कसं स्टार्ट करतोय, काय काय करतोय, तर त्या संदर्भात आपण याच्यावरती व्हिडिओ टाकणार आहे. सबस्क्राईब केल्याच्या नंतर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा भेटावं व्हिडिओ, त्याच्यामुळं तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. आणि सबस्क्राईब केल्याच्या नंतर कमेंट आणि लाईक आणि शेअर पण करा, म्हणजे तुमच्या मित्रांपर्यंत. आणि कोणाला जर आपल्याला ऑर्डर द्यायची असेल तर इंस्टाग्रामवर जा, इंस्टाग्रामवरून डी एम करा, किंवा आपल्याला तिथं आपला नंबर आहे तिथं तुम्हाला भेटून जाईल सगळं. आणि आज डे टूमध्ये आपण पोस्टर वगैरे सगळं आपण स्वतः बनवले, सकाळी बनवले पोस्टर, मेनू, त्यात इंस्टाग्राम पेज सगळं क्रिएट केले आणि तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. आणि पोस्टर वगैरे आपण बनवलेलं इथं कुठे तुम्हाला शो म्हणजे दिसेल, इथं कुठेतरी टाकतो मी, तर तुम्हाला दिसेल. आणि तुम्ही आपल्याला सपोर्ट करा, सपोर्ट केल्यावर तुम्हाला सगळं म्हणजे बघायला भेटेल की आपलं काय काय आपण कसं स्टार्ट केलंय किंवा आपण आपल्याला काय अडचण येतात स्टार्ट केल्यावर. आजचा होता ब्लॉग एवढाच.